नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत सक्षमच्या. हां, आले आले. हाय हाय. ये इकडे इकडे बघ, सगळ्यांना बोल गुड मॉर्निंग बोल, हाय गाईज बोल, बोल बोल लवकर बोल. Hi guys.
Hi.
Guys, आम्ही आलेलो आहोत
सक्षमच्या बर्थडेला.
कुठे? धामणसईला.
धामणसईला.
सगळ्यांनी बर्थडेला या. अरे, नीट बोलू.
ए बस ना.
बस.
छान. सगळ्यांनी बर्थडेला या.
हां, मस्त. आता विश कर, मग व्हिडिओ कर. हां, आता थांब, पहिले थांब, आई दाखवते, त्या मावशी दाखवते. ते थांब, व्हिडिओ करतोय आम्ही. हां, मग ते तू जाऊन जा आरती करायला, मग ते व्हिडिओ येईल नंतर यूट्यूबला बघशील ना तू तेच.
फोटो काढ, फोटो काढ, आरती करते ना. इकडे बघा, असा आहे.
इकडे बघ रे.
हे वन बाय
ताडबत जरा असा सरळ मान खाली कर थोडी.
हात जरा
हात मांडीवर घे. हात मांडीवर घे. खाली वागतो जरा.
काय बरं आहे ना? बस. ये इकडे बशी.
मान खाली कर जरा. ते टोपी बघ.
हे काय?
बाबू बाबू, मोठा मोठा मोठा.
मस्त करतो रे विहान.
बाबू, भाजी.
दिवा दिवा दिवा.
अरे बस बस बस.
बस. थांब उभा राहा.
अरे विश कर, असा हात मिळव त्याला, हॅपी बर्थडे. जाऊ तिकडे जा.
तिकडे बघ ए, तू नखाने खाऊ नको बोटाने.
तिकडे जा आणि त्याला विश कर.
पहिल्या वर्षापासून तसंच आहे हो.
त्याला विश कर हॅपी बर्थडे.
पहिला वाढदिवस होता ना, बोटाने खात होता.
तिकडे जाऊन विश कर. जा जा.
इकडे बघ समिता.
विहान जा तू कर.
एक मिनिट हा. इकडे बघ रे सक्षम.
हां, परत परत सक्षम ऍक्शन.
विहान जा.
ए, कशाला कुठं आलास?
विश कर त्याला.
हात दोन.
हा? कुठे? इकडे बघ विहान. हॅपी इयर. भाऊ, तुझी टोपी खाली घे ना, त्याची व्हॅनची टोपी.
हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांब जरा.
काय बोल, काय रे?
इकडे बघ विहान, इकडे बघ.
नंतर युट्यूबवर टाकेन तेव्हा बघ हो तू. युट्यूब टाकेन बघ.
पाहिजे.
हां.
जा आरती करायला.
नको, कानाला लागतं ना रबर, कानाला रबर लागतो ना बाबू.
नेमकी लाईट येते ना वरती.
थोडं दे, थोडं दे.
जेवशील का मी? मामा, इकडे बघा जरा.
या दादा, दादा या.
त्या नाक भरला त्याचा. थोडा पुढं सक्षम, पुढं थोडा.
सरळ बस.
सरळ बस.
ताट बस जरा. स्ट्रॉबेरी नाही त्याच्यात.
जास्त नाही देत नाही.
फ्लेवर बदलशील हो केकचा.
हा?
हो. करा तुम्ही.
नाही, राहू दे, मी करतो.
जास्त नाही भेटणार.
कर घे.
अरे नाकात
कोण मी?
ए, नीट बस.
मी लवकर येतो.
सक्षम, नीट बस.
तीन तीन केक कसे कापू?
सांगतो मी तुला.
एक केक मी कापणार आहे.
दोन आता दोन सुऱ्या धर.
आणि एक तोंडात धर. मधली तोंडात धर बाबू.
तोंडाने.
वहिनीच्या बाजूला. ओ वहिनी. थोडी क्रॉस घे म्हणजे. वहिनी जा.
ओके.
फोटो काढा.
पैसे देऊ काय?
नको.
केकचे तुम्हाला देऊ रिटर्न?
केकचे किती झाले?
अरे, माझा आहे तो, माझा आहे. माझा आहे.
करशील ना रिटर्न?
किती झाले?
सांगतो मी तुला नंतर.
50.
50.
तू नीट ताट बस.
नेट ऑफ कर. नको दे हो.
हा?
2 मिनिटं, 2 मिनिटं.
नेट बंद करायचं आहे.
एवढे नाही, एवढे.
हा कर.
त्यांचे लय विषय असतात.
हो.
चौघींचे.
बघायला लागतील एक दिवस.
नाही, असं इकड तिकडचं नाही.
इकडे बघ अण्णा, इकडे बघा एक मिनिट हा. तू खिशात पैसे भर पहिले.
जाऊ, केकचा पण फोटो काढून घ्या आता.
थांब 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 थांब, केक कापायचा इकडे. जाऊ इकडे.
एक फोटो, एक फोटो काढायचा आहे.
ये इथे ये. अरे केक कापायचं, ये इथे.
जा.
इथे उभे राह.
ये. बोल, बोल.
जा. ये.
त्याचा हे टीका पूस जरा व्यवस्थित. रुमाल घे, चल. बाबा, ह्याला एक मार, त्याला एक मार, त्याला मार.
येते ना.
हो, थांब भाऊ.
बाबा.
ते बाबा करतात का आरती?
सक्षम.
बाबा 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 काय?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Saksham, happy birthday to you.
बस एवढाच येतो आम्हाला.
थांब ना.
अच्छा, मम्मीला भरव.
मला नको.
तोच खातोय पहिले. ए, त्याला भरव, याला भरव बाबू.
अरे घे रे.
केक भरव, केक भरव.
तू केक भराव.
ये धर.
तो तिकट पाहिजे का तुला?
विहान त्याला तू भरव, विहान केक भरव त्याला. तू भरव त्याला, तू भरव त्याला.
ओरिओ, ओरिओ भर.
हा.
हा, बरोबर.
चालेल.
अरे वा, गेला, गेला, गेला. गेला.
खाली बघ, खाली बघ. खाशील काय?
मार चावा, मार. चावा मार.
नको, नको, काढ, काढ.
नाही, मार तुझा.
तो आवडीचा बिस्किट आहे हो तो.
मग आधी बोललास तूच केक घेतलास.
तो आला ना ओरिओ.
त्याला आवडतो ओरिओ.
घ्या.
हा? खाऊ घे. चिकू आहे ना, चिकू. बरं, फोटो काढ.
थांब, ते पिशवी बाजूला घे, पिशवी बाजूला घे. एक मिनिट हा. तिकडे बघ, मामाकडे बघ.
हो, घे. तू चालू करशील की नाही चालू करायला?
फोटो घ्या. अरे, तुम्हाला फोटोग्राफर बनवतोय. तू घेतला, मयूर काढला काय?
समजू जातो जाऊ, तू पण जा, चल एक फोटो काढ, जा लवकर जा.
ये रे.
मोबाईलमध्ये फोटो काढ.
मयूर मामाला घे.
मयूर घे.
मी तुझ्यापेक्षा भारी.
सक्षम उभा राहा.
खुर्चीवर उभा राहा.
लाईट आहे, लाईट आहे.
लाईट आहे.
येते लाईट खाली घेऊ का त्याला?
आहे, असा असा.
फुगे पाडशील पुढे ते.
आहे.
हा, मस्त येते.
हा, ते ह्याच्यात आमच्या नाही, आमच्या तर लाईटच दिसते.
मयूर, माझा घे ना. ये तू पण.
खालीच खालीच बस सक्षम.
नीट बस. हे घे. पकड.
ए, कुठं चालले इकडे?
काढ ना मयूर.
आता आम्ही आलो आहे आणि टिपिकल आपला केक कापल्यानंतर आलेला आहे आपल्याला केक खायला.
काय?
एक बिस्किट आलेलं आहे. खूप जुनी आठवण, केक खाणारी मंडळी.
काढा काढा.
आणि हा इकडे birthday बॉय, ही मावशी. बोल.
आम्ही जेवायला बसलो, सक्षमने बिर्याणी आणली.
आणि मी बरोबर उठलो असतो, फोन व्हायब्रेट होय.
दाखव बिर्याणी.
फोन उठत होतो.
आता जेव, आता जेव पटकन पटकन.
रायता देऊ काय? समोरला रायता दे ना. दे दे दे. भाऊजींना काय नाही आणलेत मग? अरे एकट्याला ठेवून येत.
आम्ही आता birthday सेलिब्रेट केलेला आहे.
बर्थडेला
थांब थांब बाबू, आता बोल. हा, आता बोल, आता बोल. त्याला पण असू दे, त्याला त्याचा birthday आहे ना, तो असू दे.
आणि हा हा आणि हा माझा भाऊ.
बा, हात हात हात.
हाय. आणि हाय माझा भाऊ असा.
हा. व्हिडिओ ए थांब, सक्षम चला. आई आई बोल, हा बोल.
आम्ही आता काही जेवलो.
व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल आणि केला शेअर करा, सबस्क्राईब करा. विसरू नका.
भेटूया एकदा, भेटूया, भेटूया
आ? आ? परत ना व्हिडिओ मध्ये.
हा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ मध्ये.
Bye bye.
Bye bye.
अरे इकडे इकडे हात ठेव, कॅमेरा हात ठेव, कॅमेरावर.
Bye bye. Bye bye.
हा, कॅमेरा हात ठेव असा.
Bye bye.
हा असा.